हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहे मिसळ पाव. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा. चला, ह्याच्या पुढं मनीषा आणि माझी मामी तुम्हाला सांगेल मिसळ पाव कशी बनवतात. चला.
तर आज आई तू जेवण काय बनवणार आहेस?
आज बघ मी असा बेत केलाय, मटकी भिजत घातलेली मस्तपैकी काल रात्री. तर आज बघ किती छान मोड आल्यात मस्तपैकी.
हा ना.
तर आज मिसळ पाव करायचा बेत आहे.
अरे वा.
तर आज मिसळ बनवूया.
हम्म.
तर बघा कशी मिसळ बनवते मी ती. तिला जास्ती मोड येऊ द्यायचे नाहीत. काल रात्री भिजत घातलेले, तर आता पुरतं एवढे मोड आलेत, चांगली वाटते मी. जास्ती होईल ना तर मग एवढी भरपूर झाली तरी थोडी ठेवून देऊया. कधी कांदा टमाटा टाकून सुकी पण होऊ शकते, डब्या बिब्याला होऊन जाईल ही. तर ही ठेवून देते. आता ही सुरुवात करूया आपण. धुवून बिवून घेऊया स्वच्छ 2-3 पाण्याने. जरा काय असेल तर त्यातमध्ये बघा, पण थोडंफार असतंच काय नाही काय, तर ते जर चेक करायचं आपण. आणि मस्तपैकी मोड आल्यात बघा एकदम चांगले. तर अशी मोड आलेली मिसळ लय चांगली लागते, भारी लागते, मस्त चवीला पण चांगली लागते. तर बघा आता धुवून घेते, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची चांगली. तर आता आपण 3 टमाटे घेतले, टमाटे कापून टाकूया. बघून घ्या टमाटे कसे किडके वगैरे असतात, तर टमाटे बघून कापून टाका. तर याच्यामध्ये एक बटाटा टाकूया. बटाटा टाकला की चव थोडी चांगली लागते म्हणून एक बटाटा टाकूया आपण.
हम्म.
एकच टाकायचा आपल्या चवीसाठी, एकच टाकायचा चवीसाठी आपला, जास्ती नाही टाकायचा. हळद टाकायची, नंतर नाही टाकली तरी चालती, नंतर टाकायची थोडीफार. आता शिजताना थोडी मीठ टाकायचं थोडं, म्हणजे शिजताना जरा. आणि दोनच शिट्ट्या करायच्या, जास्ती नाही शिजवायच्या. लावून घेऊया आपण.
तर गॅस चालू करूया. गॅसवर ठेवले, फक्त 2 शिट्ट्या. 2 शिट्ट्या झाल्या तर मिसळची तयारी करूया आपण आता. आता जे टमाट्याची साल काढून घेऊया, कारण की काल मसाला वाटलेला हा, तर त्याच्यामध्ये टमाटे नव्हते टाकले मी, तर आता टमाटे टाकायचे म्हणून ह्याच्यामध्ये शिजत टाकलं होतं, मटकीमध्ये शिजत टाकलेलं. तर आता आपण ह्यातला हे काढून घेतलंय टमाटे, कारण त्यात बारीक नाही होत ना, तर त्याची वरची साल काढली आणि ह्याच्यामध्ये बारीक घेऊन हाताने असं कुस्करून केलं बारीक तरी होतंय बारीक. तर मग ते घेऊया बारीक करून, हाताने केलं तरी चालतंय, असं काही नाही. बारीक करून घेऊया हे चमच्याने, थोडंसं चमच्याने असं मॅश करून घ्यायचं थोडं असं असं, म्हणजे अख्खा टमाटा नाही लागणार. झाला बारीक, आपण टाकूया यातमध्ये, ते होतं नंतर बारीक होईल तो. चला गॅस पेटवूया. मटकी आपली चांगली शिजली बघा मस्तपैकी. 2च शिट्ट्या करायच्या, 2 शिट्ट्यात मटकी चांगली गाळ होती. आणि बटाटा पण बघा गाळ झालाय त्याचा पण एकदम मस्तपैकी हे बघा शिजलाय चांगला. चला आता आपण आता कढई गरम झाली आहे, आता आपण तेल ओतून घेऊया, कारण की मिसळला थोडं तेल जास्तीच लागतं. तर चांगलं तेल तापून द्या. मिसळ कशी तरीदार असली ना खायला पण चांगली वाटते, सगळ्याच्या आवडीची मिसळ. मिसळ पाव म्हणजे सगळ्यांच्या आवडीचं आहे नाही, सगळ्यांनाच आवडतं मिसळ पाव म्हणलं की.
हां, आम्हाला तर भरपूर आवडते. आई महिन्यातून 15 दिवसातून एकदा बनवतेस मिसळपाव.
मुलांच्या आवडीप्रमाणे करावं लागतं ना, असं आहे ना.
हां, हो ना.
जर मुलांना आवडते तर करून खायला घालाय काय फरक पडतो.
हम्म.
आवड निवड त्यांची पण आपण बघायची असते.
तसं तर आई सगळ्याच आवडीचं बनवते. म्हणजे आईला फक्त सांगावं लागतं, आई हे खायचंय, आई ते खायचंय. आई बनवते लगेच.
तर आपण जिरं टाकूया.
तर आपला हा मसाला वाटलेला आहे ना, तो टाकूया. त्याच्याबरोबर कढीपत्ता पण टाकूया, कारण कढीपत्ता तेलात टाकला की तो खूप उड्या मारतो, नाचतो. मग त्याच्यासाठी पहिला नाही टाकायचा कढीपत्ता. मसाले जरी टाकला तरी चालतो, जसं आपल्याला जमन तसं टाकायचं, पण तो लई उड्या मारतो. तुम्हाला वाटेल की लई तेल आहे, पण तेल काही जास्ती नाही. मसाला थोडा पातळ वाटलेला ना, त्याच्यामुळं ते थोडा मसाला आटला म्हणजे तुम्हाला दिसेल जास्त तेल नाही यातमध्ये. तर आपण आता हे 2 चमच टाकूया घरचा मसाला. हळद टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया. पहिले पण थोडं टाकलं होतं मीठ, आता पण थोडं टाकलंय. आणि पहिली पण थोडी हळद टाकली होती शिजतानी. तर त्याचा एक जीव झाला पाहिजे, असं परतत राहायचं एकदम मस्तपैकी. आणि तेल सुटस्तोवर भाजायचं. आणि मटकी शिजली आपली, मग थोडं टायमाने मटकीवर त्यात मटकी सोडून द्यायची. बघा मसाला लाल भाजलाय. तर काय भागामध्ये ह्याला शॅम्पल बोलतात, काय भागामध्ये उसळ बोलतात, काय भागामध्ये आपला मिसळपाव बोलतात. आपल्या आपल्या भागाची वेगवेगळी पद्धत, जसं आपल्याला आवडेल त्या आवडीनुसार बनवतात, खात्यात, चांगलं वाटतं, म्हणजे बघायला पण चांगलं वाटतं. चला पण आता आपण ओतून घेऊया, शिजवलेला स्टॉक ओतून घेऊया. तर बघा थोडं कमी वाटतंय ना, म्हणून तिकडं पाणी गरम करायला ठेवलंय. पाणी गरम करूनच वता यातमध्ये, कारण गार पाणी टाकलं, थंड पाणी टाकलं की थोडी चव बिघडती. तर गरम पाणी करूनच टाका आणि चांगली लागती, मग भारी लागते खायला, एक नंबर लागते अशी.
मटकीला किती मस्त तरी सुटले.
अजून तर काही नाही, अजून पाणी ओतल्यावर जास्ती सुटणार ती. त्यात कोथिंबीर पडली ना की अजून तरी सुटणार. आणि कारण तरीशिवाय मिसळला चवच नसती. जर तरी असन तर मिसळला चव.
हा. हा ना, वेगवेगळे वेगवेगळे घेतात, तरी वेगवेगळे घेतात लोक.
आणि हा लोक तरी अशी मागून मागून घेतात आणि शॅम्पल द्या शॅम्पल द्या अशी बोलतात. अहो आम्हाला शॅम्पल, आम्ही पुण्याला गेलो होतो एकदा हॉटेलमध्ये जेवाय, मिसळपाव खायला गेलतो.
हम्म. हा.
तर आम्हाला काही माहिती नव्हतं म्हणजे ह्याला काय बोलतात ते. ते आता आपल्या भागाकडं मिसळच बोलतात तर मिसळच बोलणार ना. तर काय 2-3 जण बसले होते, फॅमिलीच होती ती. तर ती फॅमिली बोलायला लागली, अहो आम्हाला शॅम्पल द्या शॅम्पल द्या. तर त्या काय आम्हाला समजलं नाही, आम्ही आपलं बोलतोय.
आपण कधी सॅम्पल ऐकलंच नाही ना.
हा ऐकला नाही ना, तर आम्ही आपली बोलतोय काय शॅम्पल म्हणजे काय असं, शॅम्पल म्हणजे काय. तर आम्ही म्हणलो अहो मिसळचा रस्सा आणा ना, थोडा मिसळचा रस्सा आणा ना.
हा, म्हणजे ते तरीला शॅम्पल बोलतात ते.
हा ते पातळ म्हणजे शॅम्पलच बोलतात तिकडं पुण्यामध्ये.
हा.
हा शॅम्पलच बोलतात, मिसळला शॅम्पल बोलतात.
हम्म.
तर तेव्हा माहिती पडलं पुण्याला शॅम्पल प्रसिद्ध आहे करून.
हो.
हां आपल्याकडे कसं मिसळ प्रसिद्ध आहे, तसं काय भागामध्ये शॅम्पल प्रसिद्ध आहे, काय भागामध्ये रस्सा प्रसिद्ध आहे.
हा हा. हम्म. हो.
आपल्या आपल्या आवडीप्रमाणे लोकांचं चॉईस असते, तसं बनवतात.
हा हा.
बघा आता मस्तपैकी ह्याला उकळी ती बघा, आणि एकदम चांगली उकळी आली पाहिजे मस्त, असं रट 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 कडली पाहिजे.
हम्म.
तर आपलं पाणी पण गरम होतंय तिकडं.
हे बघा किती मस्त उकळी सुटले. असं झालं की कधी खातोय मिसळ पाव. एकदम भारी मस्तपैकी एकदम भारी सुगंध सुटलाय. एकदम मस्त वाटतंय. हम्म.
तर आता आपलं पाणी पण गरम झालंय, तुम्हाला किती पाहिजे त्या अंदाजात तुम्ही ओतू शकता. कारण मिसळ ही थोडी पातळच असते ना, जेवढी पातळ असेल तेवढी चवीला पण चांगली लागते, लई घट्ट पण नाही पाहिजे. तर ओतून देऊया आपण सर्व पाणी. आणि चांगला एक जीव होस्तोपर्यंत त्याला कडू द्या असं मस्त.
आपल्याला तर एवढीच लागते.
हो, कारण पावाबरोबर खायची तर वरपून चरपून खायची असं आहे.
हा. हा, उरलेली मिसळ सुद्धा आपण अशी शेव टाकून चमच्याने खातो.
खातो, हा चमच्याने खातो बरोबर. ते कसं मला तर पाव नाही असता शेव कांदा असेल ना तर मी ती रस्सा घेऊन खाते मी अशी.
तशी पण खायला चांगली लागते.
पाव जरी नसलं तरी मला तसंच आवडतं, शेव टाकून कांदा टाकून कोथिंबीर टाकून असे मस्तपैकी सजवून असं खायला छान वाटतं.
हा हा. हो.
5 मिनटं झाल्यात हे होऊन उकळली चांगली. तर आता आपण कोथिंबीर टाकूया. मस्तपैकी कोथिंबीर टाकून घेऊया. मिसळ मसाला आहे हा टाकायचा आहे आणि अजून चांगला खायला चव लागते मस्तपैकी. मिसळ पाव टाक,
परफेक्ट मिसळसारखी चव येते ना.
हां परफेक्ट मिसळ चव येणार मस्त. तर आता आपले झाले आहे. तर आता आपण जेवाय बसूया. चला आता आपली मिसळ तयार आहे, गॅस बंद करूया. चला आता आपण प्लेट सजवूया मस्तपैकी. तर तरी पण टाकूया थोडी याच्यावरती. तरी टाकल्याने थोडंसं शेव बिव पडन त्याच्यावरती, अजून तरीला रंग मस्त येईल.
हा ना, दिसतेच एवढे भारी की कधी खातोय असं झालंय.
चला आपण 2 लिंबूच्या फोडे ठेवूया. 4 पाव ठेवले. कांदा ठेवूया. कांदा बारीकच कापून घेतलाय, जास्ती मोठा नाही. शेव ठेवूया, चम्मच ठेवूया. चला आपली झाली तयार मिसळ.
आपली मिसळ प्लेट तयार आहे. हे बघा किती भारी दिसते, एकदम मस्त. बघूनच तोंडाला पाणी सुटायला लागले. आता आम्ही जेवायला बसतोय, तुम्हीही जेवायला या.
चला मग मित्रांनो, आम्ही बघा मस्त मिसळ पाव बनवली आहे. मिसळ बनवली मस्त, कांदा घेतला आहे, शेव आहे, लिंबू आहे, पाव आहे. चला खाऊन पाहतो, तुम्ही पण या जेवायला. आपण आता शेव टाकू याच्यात, कांदा टाकू, मस्त लिंबू टाकू. लिंबू टाकला तर चव जरा अजून चांगली लागते. आता आपण खाऊन पाहूया. आमची ही रेसिपी मस्त झाली. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा. चला बाय.